पंचपक्वानाच्या ताटात मी काय काय खाऊ?
हा, तुला झेपल ना तेवढेच खा.
हे मावशी पूर्ण तरी ऐक.
हा बोल काय तर.
पंचपक्वानाच्या ताटात मी काय काय खाऊ
हा हा,
आणि लग्नच नाही झालं माझं तर नाव कोणाचं घेऊ?
या आम्हाला पण माहिती होत. पुढे नाचत कशाला आणलं तसं? हा मागं तिकडे, हा मागं तिकडे. नुसता मरा मर मरा मर. हा
मावशी नाव घेते ऐका.
हा घे घे.
मुठभर गहू घरभर पेरले.
काय कुठे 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 फिरलं?
मावशी ऐकतेस ना? घरभर पेरले.
घरात कसं फिरशील?
मुठभर गहू होते.
जर पडलं असतील तर
त्याच लागली ना. मावशी ऐकतेस ना?
नवऱ्यानं वलटा मारला नसेल मग
नाही ग, त्याच लागली.
नक्की?
हो ना.
हा मग बघ बघ.
मुठभर गहू घरभर पेरले, मुठभर गहू घरभर पेरले, साईरावांसाठी सिद्धेशरावांना सोडले.
किती जणांना सोडलं काय? दोघा तिघांना सोडला नाही वाटतं. चला चला. राधे
हा मावशी.
घे बघू नाव.
ठीक आहे मावशी, ऐक तर. मोरपंख ज्याच्या शिरी, बासरी वाजवी यमुना तीरी. मोरपंख ज्याच्या शिरी, बासरी वाजवी यमुना तीरी. मी राधा त्याची बावरी, ते माझे श्रीहरी कृष्ण मुरारी, ते माझे श्रीहरी कृष्ण.
वा वा, चला चला पोरीनो चला. थांबा. आता काय झालं? काय झालं काय?
अगं मावशी, मी काय म्हणते, आम्हा सर्व पोरींना तू नाव घ्यायला लावलंस, तू पण एक छानसं नाव घे बघू.
हा घेता. हा जर मधी मधी बोललं तर टाकीन तुझी वेल्डिंग करून नाही मग. नाव घेता.
अगं मावशी घे ग, उशीर होतोय, जाऊ दे.
कणकण कुदली मनमन माती, मन मातीच्या उभारल्या भीती, चितारले खांब सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं. 32 पानं 32 सुपाऱ्या, 32 पानांना लावला चुना.
हा, ही लोकांना चुना लावायला खूप वाटत आहे.
बोलला बोलला वाकाटा मध्ये बोलला. काय बोलला? काय बोलला? काय
मावशी म्हणते चुन्याला पटायचं आहे.
मी चुना लावला तुझी गे.
कुठे होता मी?
चुना लावला.
32 पानांना लावला चुना, गल्यात गांठण वाकू मी कशी, पायात पैंजण नाचू मी कशी, तोंडात विडा बोलू मी कशी. लेक दिलू लोगड्यांची, सून शांताराम पाटलाची आणि अस्तुरीची.
अगं कोणाची?
अस्तुरीची
कोणाची?
चेतन लोगड्याची. झालं
खूपच छान नाव घेतलंस बघ मावशी.
बर, चला.
थांबा मावशी, पाय दुखा लागले, पाय दुखा लागले.
काय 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 पाय दुखायला लागलं. आता काय करायचं? पाय दुखायला लागलं, पाय दुखायला लागलं. आपण लोलत जाऊया, लोलत.
हा चल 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 चल.
चल चल काय चल चल, कपडे काय तुझ्या आयशीचा घोर होईल
नाही माझी आई बुरी.
मग पुढे नाचतय, पुढे पुढे. चला.
चला चला. मावशी एक छानसं गाणं म्हण बघ.
अगं मी कुठे?
अगं मग कोण?
अगं नको ग, अगं नको ग, अगं नको,
अगं बोल ग, अगं बोल ग. आता बोलते,
अगं नको ग.
अगं थांब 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 थांब, मी बोलते.
बोल ग.
वाटाडा आलं परत. हा बोल काय ता.
ऐक मावशी.
हा
अरे बबलू, अरे बबलू, अरे बबलू, अरे बबलू, तुला झोपच येईना.
तुला
अरे बबलू, अरे बबलू, तुला झोपच येईना. मावशी दमली हलून पाळणा, मावशी दमली हलून पाळणा, मावशी दमली हलून पाळणा.
तुझा पालना हलवून झाला, नुसतं मोर मोर. गाणं कसं पाहिजे?
कसं पाहिजे?
जर मध्ये बोललंच तर कशाला पाहिजे? ऐका. दोन बोंबलाची जोडी चुलीत भाजली.
अरे करापली ती करापली.
कोणतं मध्ये दोन बोंबलाची जोडी चुलीत भाजली, बाय बाय जावई बसलं जेवायाला, सासू पा बाय बाय जावई बसलं जेवायाला, सासू पाजली. बरोबर नाही ना? बरोबर नाही ना? बरोबर नाही ना? दुसरा दुसरा हा.